1 नोव्हेंबरपासून राज्यातील जिल्हा परिषद शाळांना केवळ अध्ययनासाठी परवानगी देण्यात आली होती. त्यावेळी असंख्य शाळेतील मुख्याध्यापक व शालेय समितीने पालकांकडून हमीपत्र सक्तीचे केले होते. त्यावेळी त्यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही काळजी घेतली होती. पाल्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी पालकांनी देखील हमीपत्र दिले होते. मात्र या हमीपत्राचा गैरवापरच जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक व शालेय समिती करत असल्याचे तालुक्यातील पंचाळे येथील सुजाण नागरिकांनीच उघड केले. कोरोना काळात विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित करून देशभरातील सर्वच शाळा बंद ठेवाव्या असा निर्णय शासनाने घेऊन अतिशय उत्तम असे पावले उचलली होते. काही काळ लोटल्यानंतर राज्य सरकारने अनलॉक होत असताना हळूहळू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी टप्प्याटप्प्यांनी शाळा सुरू करण्यास परवानगी दिली होती. त्यावेळी आरोग्याच्या दृष्टीने सर्व शाळांमध्ये मास्क, सॅनिटायझर व सोशल डिस्टन्सिंग नियमांसोबत प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पालकांकडून हमीपत्र देखील सक्तीचे केले होते. त्यावेळी हमीपत्र देखील पालकांनी दिले. त्यावेळी आपल्या पाल्यांची जबाबदारी ही स्वतः पालकांकडे दिली खरी, मात्र तालुक्यातील पंचाळे येथे या हमीपत्राचा सर्रास येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक व शालेय समितीकडून गैरवापर करण्यात आल्याचे येथील नागरिकांनी उघडकीस आणले. या शाळेत शालेय समितीच्या बैठकीच्या नावाखाली विद्यार्थी व ग्रामस्थांना एकाच खोलीत सामाजिक अंतर न राखता या मीटिंगसाठी बसवण्यात आले. यावेळी अनेकांनी मास्कचा वापर केला नव्हता. विशेष म्हणजे मीटिंगच्या नावाखाली मुख्याध्यापक महोदयांनी चक्क नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांच्या सत्काराचे आयोजन देखील यावेळी केले होते. मात्र या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना बसवून ठेवणे हे मात्र शासन नियमात बसत नाही असा प्रश्न येथील नागरिकांनी विचारला असता त्यांचा उडालेला गोंधळ हे नक्कीच पालकांनी दिलेल्या हमीपत्राचा अपमान व चिमुकल्या जीवांसोबत चाललेला खेळ उघड करणारा होता. यावेळी उपस्थित सरपंच व मुख्याध्यापक हे स्वतः विना मास्क या बैठकीत हजर होते. या चित्रफितातून आता तुम्हीच बघा सर्व चाललेला प्रकार. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
एक कोकाटे विद्यालय, गडाख विद्यालय. तर हे काम न्यू इंग्लिश स्कूल पंचाळेचे HM आणि पंचाळे जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक मिळून याचं नियोजन आहे. तत्राप त्यांना मी काल फोन केला, आज फोन केला, मॅडमने फोन उचलला नाही. नंतर त्या ठिकाणी हा बोला मॅडम, भाग्यवान आहे, तुमच्याच नावाचा उल्लेख चालू होता या ठिकाणी. हॅलो, हा गोसावी सर बोलतो. काल जी शासनाची मीटिंग झाली, काल तुम्ही फोन घेतला नाही, सकाळी आल्या आल्या तुम्हाला फोन केले, उचलले नाही.
मॅडम,
आम्ही प्रोटोकॉलप्रमाणे 1 ते 10 तारखेपर्यंत शासनाच्या आदेशानुसार तर आपल्याला ते काम करायचं आहे. तुम्ही तात्काळ असाल तर इथं सभा भरलेली आहे, कारण त्या समितीचे अध्यक्ष पदसिद्ध सरपंच आहे.
स्कूल कमिटीची मिटिंग घेत नाही आहे आणि एवढ्या गर्दीमध्ये बसवले सगळे. आपण इथं आले मास्क लावले, एवढ्या गर्दीत आता इथं बसवले आणि स्कूल कमिटीची मिटिंग घ्यायला.
ती कमिटी तुम्ही लगेच पंचाळे शाळेमध्ये या.
शासनाने कोविडमुळे एवढं नियोजन जबरदस्त केलं असताना शाळा बंद करायचे आदेश आहे.
त्यांना ड्युट्या
तुम्ही या मिटिंग अशा लावल्या, वर्गात मुलं बसलेले सगळे, या मुलांमध्ये तुम्ही या मिटिंग लावले, चालतं का असं?
नाही ही
शासनाने जो वेळोवेळीचे काही निर्णय घेतले, हे असं चालतं का? मुलांना इथं असं वेठीस धरून हे सत्कार समारंभ चालतं का?
नाही नाही, सत्कार समारंभ तुमच्या एक मिनिट, एक मिनिट.
नाही, तुम्हाला परवानगी आहे का अशी? हे काय सत्कार आहे ना, हे काय दिसतंय ना?
अहो आहे ना सत्कार, शाल श्रीफळ देणं म्हणजे हा एक मिनिट, एक मिनिट.
हा, मग असं चालतं का? शाळेतल्या मुलांना वेठीस धरून हे चालतं का? मला सांगा, मी जे विचारतो ते सांगा. शाळेतल्या मुलांना वेठीस धरून हे असं चालतं का? हे नियम बाह्य आहे का कसं आहे? तुम्हाला ही परवानगी आहे का मुलांना असं वेठीस धरून इथं बसून ही मिटिंग करायची?
अहो तेच झाला, तोच विषय झाला.
मला ते मी विचारतो ते सांगा.
तिथं जे कागद पडले ना, लोकांनी मला तोच त्रास दिला सकाळपासून.
तुम्ही मागच्या वेळेस कमिटी निवडताना तेच केलं,
मी तुमच्याशी विकासजी तेच बोलणार होतो की ते अर्ज म्हणे आम्हाला बसायला जागा नाही, ते गट नाही.
तुम्ही मागच्या वेळेस कमिटी निवड करताना तेच केलं आणि आता मी जे विचारतोय ते मला सांगा, हे असं चालतं का?
नाही नाही, तोच विचारतो ना.
मग
लोकांनी मला जे सकाळपासून बॉदरेशन दिलं ना तेच ते म्हणे तुम्ही माहितीचा अधिकार म्हटलं.
लोकांचं बोदरेशनचे काय संबंध आहे?
मी त्यांना सांगितलं तो विषय असा आहे की ते अध्यक्षाने पैसे भरले, मी काय करणार त्या ठिकाणी?
तुम्ही तुमच्या यांनी क्लिअर राहा ना. लोकांच्या बोदरेशनचे काय समज आहे? लोकांच्या बोदरेशनचे नाही ना, तुम्ही ज्याच्यात उल्लेख केला हे नाव एका उपस्थित नाही लोक इथं, हे आशा कर्मचारी असतील त्यांना कळवलंय का तुम्ही?
नाही नाही, कोणते आता कुणी जर आलं नाही तर काय करायचं? कुणी फोन घेतला नसेल तर काय करायचं?
त्यांनी कळवलंय का? तुम्ही कळवलंय का आशा कर्मचारी
मी माझं नियोजन केलेलं आहे, निरोप दिलेला आहे सर्वांना.
दिलेलं आहे का?
हो,
मग अशी मुलांना वेठीस धरून हे सत्कार समारंभ चालता का?
एक 10 मिनिटाचं काम होतं.
अहो पण काय केलं सत्कार समारंभ? तुम्ही बाजूला घ्यायचं नाही, मुलांना बाजूला ठेवायचं ना.
मग आता तुम्ही म्हणत असाल तर सत्कार केला, ही आमची ही चूक आहे काय हे विचारा. SMC इथं पाटील आहे किंवा सगळे ज्येष्ठ माणसं आहे, ही गोष्ट कसं काय?
तुमची चूक SMC काय तुमची चूक आहे? तुम्ही मिटिंग आयोजित केली नाही, तुम्ही आयोजित केली, मुलांना इथं मास्क नाही.
अहो सत्कार केला विकासजी, तुम्ही सत्कार संस्कृतीप्रमाणे करणं म्हणजे काय आहे?
नाही नाही, पण मुलांना काय इथं ठेवलं तुम्ही वेठीस धरून? मुलं शाळेत येतात काही तुमचे सत्कार बघायला येतात मुलं? शाळा बाह्य समिती मुलांच्या काय फायद्याची आहे? हे मुलांना इथे ताटकळत ठेवलं तुम्ही बसून, हे सगळ्यांच्या डोक्यावरून पाणी फिरतंय.
अहो थोडस मी काय म्हणतो,
तुम्ही इथं काय केलं आज?
एक 10 मिनिटात तो कार्यक्रम उरकणारा विषय.
10 नाही, तुम्ही 1 मिनिटात तुम्हाला परवानगी घ्यायची असे ठेव करायची सत्कार समारंभ मुलांची वेठीस धरून आहे का मला सांगा? मुलांना वेठीस ठेवून तुम्हाला परवानगी आहे का हे करायची सत्कार वगैरे?
वेठीस मुलं का ठेवले त्याचं कारण ऐकून काल काय सूचना दिल्या तुम्ही?
का ठेवले मुलं? काही संबंध नाही त्या मुलांना ठेवायचा. मुलांचा विषय तुम्ही इथं मुलं उपस्थित का ठेवले तुमच्या मिटिंगला?
नाही, माहितीसाठी जे येते
का त्यांना सोशल डिस्टन्स आहे का इथं दादा?
आहे का हे बघा ना, हे गर्दी वगैरे बघा होतोय का याच्यात काही सोशल डिस्टन्स आहे का?
काय आहे तुमच्यात?
सत्कार करा तुम्हाला असा अधिकार आहे का इथं मुलांना इथं वेटीस धरायचं? मी तुम्हाला तेच विचारतोय चार वेळा, तुम्हाला हे असं करता येतं का?
हे बघा, सत्कार केला यापूर्वी तुम्ही केलं नाही का? माणुसकी आहे का नाही का?
कोणी आम्ही कोणी सत्कार केला? आम्ही नाही कोणी, तुम्हीच केले.
का तुम्हाला मान सन्मान दिला नाही?
इथून मागे याच्या शाळेत काही चालवले सर्व तुम्हीच केलं. मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं तुम्ही असं करा, हे बोललं, नियोजन नाहीये, सगळं काही प्रोसिडिंग नसताना तुम्ही कमिटीची निवड केली, सगळं कारणीभूत तुम्हीच आहे त्याला.
कशाची केली?
प्रोसिडिंग लिहिली नसताना 14 लोकांमध्ये तुम्ही निवड केली कमिटीची.
हे बघा, आता तुमचा जो अर्ज कुठं
मग ऑगस्ट मध्ये कमिटी आता बरखास्त झालेली आता बरोबर ना?
कुठं
मार्च मध्ये का ऑगस्ट मध्ये कधी बरखास्त झाली?
ही कमिटी आपत्ती व्यवस्थापनामुळे शासनाच्या आदेशामुळे ज्या वेळेस पहिली ते सातवीचे वर्ग चालू होतात शासनाचं मार्गदर्शन घेऊन, आणि मी आत्ता सुद्धा तो विषय मीटिंग मध्ये घेतलेला आहे.
हम्म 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 नाही
काम केल्यावर त्रासाचा काय संबंध आहे?
शिवाजीराव, मी चुकीचं करत नाही.
तुम्ही कसं काय बोलू राहिले?
नाही नाही, मग इथं मला दाखवा ना, हे छोटे छोटे मुलं मुलं घेऊन तुम्ही बसता इथं, सोशल डिस्टन्स आहे का?
काय म्हणता ऐका,
का म्हणून आम्ही शाळेत मुलं पाठवाय तुमच्याकडं?
हे बघा, मी एक मिनिट ठेवा, हे असं काय तुम्हाला जर माणसं, एक मिनिट ऐका ना, मग वैयक्तिक म्हणजे सत्कार काय केले?
त्यांनी काय त्रास दिला तुम्हाला मला सांगा. काय त्रास दिला त्यांनी तुम्हाला? असं काय वैयक्तिक त्रास दिला का तुम्हाला?
आता जर तुम्ही शिवाजीराव
नाही नाही, इथे बघा, आता विषय काय केला?
अहो तुम्हाला मागच सांगितलं होतं शाळेत सत्कार चालणार नाही.
तुम्ही काय म्हणले? म्हणजे तुम्हाला जर काही काम जर विचारलं तर तो त्रास होतो तुम्हाला.
सत्कार जे जे जे
तुम्ही काही चुकीचं काम करीत असाल, तुम्हाला विचारलं तर तुम्हाला काय वाईट वाटायचं काय काम केलं?
अहो त्रास, शिवाजीराव तुम्ही ऐकून घ्या. मग आता आम्ही चुकीचं काय केलं सांगाय? ह्याप्रमाणे जो
नाही नाही, तुम्ही शब्द काय वापरला? तुम्ही कायमच त्रास दिला.
दोन पोरं आहेत त्यांना मास्क नाही,
काय त्यांनी काय काय त्रास दिला?
नाही नाही बुवा असं केलं मग ते बंद केलं ना आम्ही.
मग जबाबदारी घेणार आहे की?
अहो सर, या मुलांना मास्क नाही, यांची जबाबदारी कोणी घ्यायची?
काय काय त्रास दिला तुम्ही मला? तुम्ही सांगा बरं.
सोशल डिस्टन्स आहे का मला सांगा. तो बाकी विषय सोडा. तुम्हाला मिटिंग करायची तिकडं दुसरा रूम घ्यायचा ना, तुम्ही मिटिंग करायची ना, ते सत्कार समारंभ करायचे ना तुम्ही.
मंडप द्यायचा बाहेर थोडेसे सोशल डिस्टन्स पाळायचं, सॅनिटायझर द्यायचं.
आमच्या मुलांना काय झाली जबाबदारी तुम्ही घेणार का? तुम्ही तशा आमचे हमीपत्र लिहून घेता, हमीपत्र लिहून हे उद्योग करता का तुम्ही? मग पालकांचे हमीपत्र याच्यासाठी पाहिजे का तुम्हाला? याच्यात जर एखाद्या मुलाला काय झाली जबाबदारी तुमची राहील आता सर्वस्वही. हमीपत्र लिहिण्यासाठी 50 फोन आम्हाला करता तुम्ही, हमीपत्र द्या, हे करा ते करा, हे काय तुमचं हे बघा ना आता.
तेव्हा सगळ्यात महत्वाची
मी
हमीपत्र कशासाठी मागितले नाही?
गोष्ट काय आहे,
नाही नाही,
मी लिहिलं नाही तर माझे 4 फोन मला यांनी मॅडमला करायला लावली, याच्यासाठी पाहिजे का तुम्हाला हमीपत्र? याच्यासाठी पालकांचं हमीपत्र.
प्रत्येक पालकाचा हमी पत्र घेऊन जर मुलांना इथं जर मान सन्मान असेल,
उद्या जर एखाद्या मुलाला बरोबर झालं काय आहे तुमचे सत्कार कामाचे? तुम्ही त्यांच्या मळ्यात जाऊन सरपंच उपसरपंच भेटी घ्या, मोठे त्यांना शाल फेटे वगैरे करा, इथं शाळेत चालणार नाही अजिबात.
मी काय होतं माहिती का अडचण सर, मी आज नाशिकवरून येईल, मला माहीत नाही मी अफेक्टेड आहे की नाही. तुम्ही मला इथं येऊ द्यायला होय म्हणू शकत नाही, नाही म्हणू शकत नाही. मी येऊन बसलो इथं, आज मला माहित नाही मी इफेक्टेड आहे.
तुमचा ह्या वाक्याचा खूप हृदयाला छेद देणार आहे ना, येऊ शकत नाही आणि नाही म्हणू शकत का की संबंधित कर्मचारी अडचणीत येतो.
नाही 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 ना, नाही म्हणू शकत. हा, मग अशा अडचणीमध्ये अशी जर तुमची इथं अडचण होणार आहे तर तुम्ही विद्यार्थ्यांनी इथं बोलवायला नको.
तुम्ही फक्त तुमच्या शाळेपुरतं जे सत्कार वगैरे अजिबात करू नका, तुम्हाला काय गरज नाही सत्कार करायची.
तुम्हाला तसं पत्र असेल मग आम्हाला दाखवा, हे पत्र आहे बुवा, आम्हाला हे नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच सत्कार करायचे.
नाही विकासजी, हे बघा, तुम्ही सत्कार करावं हे लिखित कुठल्याच याच्यात नाही.
आणि मग
प्रोटो शिष्टाचार त्यांना देता येईल हे मात्र आहे.
मुलात तर मुलांना विठीस धरून करायची अजिबातही तुम्हाला परवानगी नाहीये. मुलांना विठीस धरून तुम्ही तिकडे मोठा मंडप देऊन करा बाहेर सत्कार.
काय मुद्दे असे झाले आता तुम्ही आशा कर्मचारी म्हणताय,
तुम्ही शाळात राजकारण आणायला
आशा कर्मचारी गावातले सदस्य नवनिर्वाचित आहे सर्व,
आशा कर्मचारी याच्यावर उपस्थित नाही. तुम्हाला जर त्या लोकांना समितीवर घ्यायचे, त्यांना पूर्वकल्पना पाहिजे ना की ही समिती काय आहे,
ते जर उपस्थित नाही तुमच्या मिटिंगा चालल्या, कसं शक्य?
आशा किंवा अंगणवाडी एकच.
हा कुठला आहे, हा कोणीच नाही ना.
ऐका ऐका ना, ऐका, ते गर्दीचं आहे ना, ह्या ज्या गोष्टी होत्या ना, आम्ही
कुठे अंगणवाडी पण नाही ना दिसतंय कोणी अंगणवाडी कर्मचारी इथं आहे का बघा ना.
नाही, ही पारदर्शकता आणायला लागेल तुम्हाला शाळेमध्ये.
ते विषय कागदाशी निगडीत आहे.
याच्या मागे आम्ही कधी आजपर्यंत त्रास दिला नाही.
अहो नुसतं कागदाशी निगडत नाही, ते उपस्थित लागतील ना.
ही पारदर्शकताच नाही शाळेच्या कारभारात, हे चालणार नाही इथून पुढे.
मग काल आमची सरपंच निवड झाली, कागदावर नाही झाली ना. 11 सदस्य पाहिजे होते इथं, सदस्यच लागतील ना त्याला. तसं इथं जे तुम्हाला घ्यायचे ते आहे का उपस्थित मला दाखवा ना. अंगणवाडी सेविका दाखवा, आशा कर्मचारी दाखवा.
मेन ऐका ना, मेन ऐका ना, ऐका ना तुम्ही.
शासन 1 तारखेपासून शाळा बंद करायचा निर्णय घेत आहे आणि तुम्ही लोक जमा करून मुलांच्या इथं बसवताय.
त्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे, तुमचा माझा तापी उभा द्या. आणि याच्यात आमच्या गावातील ग्रामस्थ जर अडचण आणत असतील तुम्ही सांगायला पाहिजे कोण अडचण आणतं, हे कोण करायला लावतं तुम्हाला. तुम्ही अडचण येताना
हा,
नाही, चुकीचं करत नाही मी.
आमचे पण संबंध खराब होतात.
आता हे बघा, तुम्हाला महेश भाऊ जो आला त्याचा आदरातिथ्य करणं काम आहे.
ते जाऊ द्या, सत्कार केले.
उद्या तुम्ही आले किंवा हे केलं
अहो शासन काय तुम्हाला आदरातिथ्य करायचे पेमेंट देत नाही, तुम्हाला मुलांना शिकवण्यासाठी पेमेंट आहे, आदरातिथ्याचे पेमेंट नाही तुम्हाला.
अहो काय सत्काराचं आम्ही करतोय म्हणजे ते आमचेच सत्कारी.
ही काय ग्रामपंचायत नाही इथं तुम्ही सत्कार करायला. तुम्ही फक्त शाळाच बघा आणि मुलांचं शिक्षण बघा.
हे बसलेले माणसं काही आमचे घरातले माणसं माझे ते, त्यांचे सत्काराचे नाही बोलत आहे.
सत्कार ते पाहता येईल तिथं, गाव आहे ना, गाव करेल ना सत्कार.
ह्या पार्श्वभूमीवर हे जे चाललंय हे बरोबर चाललंय का?
नाहीतर ते एक जिल्हा परिषद शाळेचं बॅनर लावून नवनिर्वाचित सदस्याचं, मग काय आता तुम्हाला हेच करायचं आहे?
आम्ही इथं फक्त मोठ्या घ्यायलाच बसलोय, पण ते नंतर करा ना.
कोणते नवनी निर्वाचित.
नाही मग आता हे सत्कार एक बॅनर लावून त्या शाळेच्या वतीनं तुम्ही, मग काय आता तुम्ही हेच करू राहिले सगळं विनाकारण नाव घ्यायचं, आम्ही अडचणी आणतो. मागच्या वेळेस तुम्ही तेच केलं.
हे चुकीचं आहे, हे जे चाललंय ना ही पूर्ण पद्धतच चुकीची. आज काय गोंधळ.